नमस्कार, मी निवेदक दत्तात्रय मुजमुले, Star twenty four news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. डॉक्टर विलास पांगरकर यांच्या वाढदिवसानिमित्त पितृछत्र हरवलेल्या सहा मुलींना प्रत्येकी एकावन्न हजार रुपयांची मदत. रंजल्या गांजल्यांना मदत करण्याबरोबरच धार्मिक कार्यातही विलास पांगरकर नेहमीच अग्रभागी असतात. छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांचे विचार महाराष्ट्रासोबतच महाराष्ट्राच्या बाहेर पोहोचवण्याचे काम ते आपल्या छावा भारत क्रांती मिशनच्या माध्यमातून करत आहेत. त्याचबरोबर मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठीही त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करणारे डॉक्टर विलास पांगरकर यांनी पितृछत्र हरवलेल्या सहा मुलींना प्रत्येकी एकावन्न हजार रुपयाची मदत करून एक आदर्श निर्माण करणारा वाढदिवस साजरा केला आहे. सिन्नर तालुक्यातील पांगरी येथे गुरुवार दिनांक एक जानेवारी रोजी छावा मराठा मराठा क्रांती मिशनचे अधिवेशन आणि संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर विलास पांगरकर यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिजाऊंचे वंशज सिंदखेड राजा येथील शिवाजीराजे जाधव होते. त्याचबरोबर व्यासपीठावर मनोजदादा जरांगे पाटील, छावा भारत क्रांती संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर विलास पांगरकर, बीड छावा मराठा संघटनेचे बीड जिल्हा प्रमुख शिवाजीदादा ठोंबरे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी सिन्नर तालुक्यातील गोटेवाडी येथील प्रकाश सरोदे यां या शेतकऱ्याची आकस्मिक निधन झाल्यामुळे त्यांचे कुटुंब उघड्यावर आले होते. त्यांच्या सहा मुलींना डॉक्टर विलास पांगरकर यांच्याकडून प्रत्येकी एकावन्न हजार रुपयांची मदत करण्यात आली. या मदतीचे धनादेश मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील, शिवाजीराजे जाधव, विलास पांगरकर, त्यांच्या पत्नी छाया पांगरकर आणि साधू संतांच्या महंतांच्या उपस्थितीत सरोदे यांच्या पत्नी सीना सरोदे आणि त्यांच्या मुलींच्या हाती सुपूर्द करण्यात आला.